नमस्कार, मी प्रल्हाद मोतीलाल सोनवणे, कृषी विभागात उपविभागीय कृषी अधिकारी या पदावर 2021 साली रिटायर झालो आणि आता मी गावाकडे राहतो माझ्या. माझं गाव शिंदखेडा तालुक्यात नरडाणा, जिल्हा धुळे. आज पोळ्याचा दिवस आणि खानदेशामध्ये पोळ्या या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. 2/3 पावसाळा संपलेला असतो. शेतकऱ्यांना त्यांचे उत्पन्न हे जवळजवळ दृष्टिक्षेपात आलेले असते. बरीचशी कामं ही संपलेली असतात आणि अशा संपूर्ण श्रावण महिन्याच्या शेवटी जी अमावस्या येते त्या अमावस्येच्या दिवशी सर्वसाधारणपणे बैलांची पूजा केली जाते. प्राणी हे आपल्या मानवी जीवनात मदतीचे असतात आणि त्यांचे ऋण फेडण्याच्या दृष्टिकोनातून पोळा हा सण आपल्याकडे साजरी करण्याची पद्धत आहे आणि त्या दृष्टिकोनातून खानदेशमध्ये सुद्धा त्या सणाला महत्त्व आहे आणि त्यासाठी आज पोळा हा सण सर्व खानदेशात मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. बैल म्हणजेच नंदी. नंदी हे महादेवाचे वाहन आहे आणि म्हणून ग्रामीण भागात सकाळी शेतकरी लवकर उठतो आणि आपल्या गावाचं जे महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन महादेवाची पूजा करतो. तसेच नंदीची पण पूजा केली जाते. नंदी आणि महादेव याच्या पूजेसाठी शेतकरी सकाळी लवकर उठतात आणि सर्व शेतकरी आपल्या गावाच्या ठिकाणी पूजा करतात. देवाला नारळ वाहिले जाते. तसेच विहिरीच्या ठिकाणी विहिरीची पण पूजा केली जाते. विहिरीला आसरा वाहिला जातो. ह्यात सिंदूर, गुलाल, विविध फुले, डाळीसाळी, खारीक, खोबरे आणि हिरव्या बांगड्यांनी त्या ठिकाणी ओवलेली जी माळ असते ती ओवली जाते. बैलांना स्वच्छ आंघोळ केली जाते, त्यांना धुतलं जातं त्यांना धुतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी मानेला तेलाचं मॉलिश केली जाते. त्यांना जुने कासरे किंवा दोर नवीन चढवले जातात. त्यांना सजवले जाते. सजवताना त्यांच्या शिंगांना नवीन रंग दिला जातो. यात वेगवेगळे रंग दिले जातात. काहींना केशरी रंग आवडतो, काहींना लाल रंग आवडतो. अशा प्रकारे आपल्या सर्व बैलांना त्या ठिकाणी सजवले जाते. सजवल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. पूजेनंतर त्यांना नैवेद्य दाखवले जाते. त्यात बैलांना बाजरी, गहू इत्यादी त्या ठिकाणी खाऊ घातलं जातं. पुरणाची पोळी खानदेशामध्ये फेमस आहे. त्या बैलांना पुरणाची पोळी खाऊ घातली जाते. मनोभावे दृष्टिकोनातून त्यांना त्या ठिकाणी पूजा झाल्यानंतर त्यांची मिरवणूक काढली जाते. सर्व शेतकरी आनंदाने खीर, पोळी आणि तळलेले पदार्थ खातात.